अगं शांते, ही की ये. अगं छकू, तू कवा आलीस? आणि चांगलीच फुगलीस ग. काय व्यायाम बियाम करतेस का नाही? माझी गुड्डी बघ कसली शिलीम टिरीम झाल्या. अगं माझ्या जावयानं 10,000 रुपये भरून तिला जिम लावल्या. सुनबाई, जरा चा टाक ग. कोण गुड्डी? नाही नाही, ती नाही चहा पीत. ती कसलं गिरीन टीन ह्यान तसलं पित्या बाई, म्हणून तर एवढी शिलीम टिरीम आहे ना. तू हायस तवर तिच्याकडनं सगळा व्यायाम शिकून घे. हाय हाय, अजून महिनाभर हाय, हितच हाय ती. हां, करते की तिची सासू काम. माझ्या जावयाचं काय नसतं बरं का. ती म्हणतो तुला जेवढ्या दिवस राहायचं आहे तेवढ्या दिवस राहा. हां, लय देव माणूस मिळालाय गो. माझ्या पुरीला पार तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतोय अगो. नुसता तिच्या मागं पुढं मागं पुढं, तुला हे आणू का, ते आणू का, हे हित्त ठेवू का तित्त ठेवू करतोय या. पार देव माणूस मिळाला गो माझा जावई, खरंच लय नशीबवान आहे बघ मी. ओके, साडी माझ्या जावयानंच दिल्या. घालून बसल्या म्हटलं, आणल्या आणल्या घालून बसली बघ, कशी चांगली दिसते का नाही? ले बया, माझ्या लेकीचं मात्र चांगलं आहे बरं का. पण सुनबाई कशाचं काय आलं त्या ग आजकालच्या सुना. तुला सांगते, ते आल्यापासून माझा लेक माझा राहिलाच नाही बघ. नुसता तुझ्या मागो पुढं मागो पुढं करत असतोय. येईल बिला. हा, जरा तर कळायला पाहिजे की ग त्याला, आपली आई बी आहे तर. काय नाही बघ, नुसतं तुला हे आणू का, तुला ते आणू का, हे करू का, ते करू का, असं करत असतोय अगं. काय नाही बघ, माझा लेक पार ग त्या पोरीचा बैल बनलाय बैल. नुसता तिच्या मागं पुढं गोंडा घोळत असतोय ग. काय राहिलं नाही बघ. आपलं दोन तुकडं खाऊन आपलं कोपऱ्यात बसायचं झालंय अगं. आहे की ती बी मस्त शिलीम टिरीम. काय झालं असायला, माझ्या लेकानं बी तिला जिमला घातल्या. आता मला सांग, लगीन झाले, मुलं बाळ करायच्या वयात हे आता जिमला जाऊन पैलवानागत बॉड्या करून काय करायचे ग? हा, घरात वैसा थोडा व्यायाम केला तर चालत नाही का? अवघड झालंय ग, काय चालत नाही बघ माझं शांते, तुला सांगते, काय चालत नाही.